माय माऊली नमस्कार. चातुर्मास सणवार उत्सवमध्ये आज आपण सोमवतीची कहाणी ऐकूया. कहाणी सोमवतीची. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला सात मुलगे होते, एक मुलगी होती. त्या ब्राह्मणाच्या बायकोचं नाव धनवंती, मुलीचं नाव गुणवंती. त्यांच्या घरी अशी चाल होती की आल्या ब्राह्मणाची पूजा करावी, सगळ्यांनी त्याला भिक्षा घालावी, नमस्कार करावा. पुढे एके दिवशी काय झालं, एक मोठा सूर्यासारखा तेजस्वी ब्राह्मण आला. सगळ्यांनी त्याची पूजा केली. साती सुनांनी त्याला भिक्षा दिली, नमस्कार केला. ब्राह्मणाने त्यांना आशीर्वाद दिला, संतती वाढो, संतती वाढो, संपत्ती वाढो, तुमचं सौभाग्य अक्षयी असो. धन्वंतीबाईनं आपल्या मुलीला सांगितलं, मुली मुली भिक्षा घाल. मुलगी उठली, भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मणानं तिला आशीर्वाद दिला, धार्मिणी हो. काय? धार्मिणी हो. मुलीनं आपल्या आईला सांगितलं, आई आई भटजीने जसा वहिनीला आशीर्वाद दिला तसा मला नाही दिला. आई म्हणाली, चल पाहू, पुन्हा त्यांना भिक्षा घाल. मुलीनं पुन्हा भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मण म्हणाला, धर्मिणी हो. तेव्हा धन्वंतीने त्याला विचारलं, हिला असा आशीर्वाद का दिला, का देता? ब्राह्मण म्हणाला, हिला लग्नात वैधव्य प्राप्त होणार आहे. धन्वंतीनं ब्राह्मणाचे पाय धरले आणि म्हटले, जो अपाय असेल तो मला सांगा, तो उपाय सांगेल. माझी एकुलती एक मुलगी रड रडकी रणकी झाली तर मी काय करू, याचा मला काही उपाय सांगा हो, उपाय सांगा, असे म्हणून रडू लागले. ब्राह्मणाला तिची दया आली. बाई बाई रडू नका, मी तुम्हाला एक उपाय सांगतो. साता समुद्रापलीकडे एक बेट आहे, तिथे एक सोमा नावाची परटीन राहते. तिला मुलीच्या लग्नाला आणा, म्हणजे तुमचं दुःख दूर होईल. लगीन झाल्यावर तिला वाटेस लावा, असं म्हणून ब्राह्मण दुसऱ्या घरी भिक्षेस गेला. इकडे काय झालं, धन्वंतीनं आपल्या नवऱ्याला सांगितलं, अशी अशी गोष्ट आहे, ब्राह्मणाने सांगितली, कोणीतरी जाऊन सोमेला आपल्या घरी आणलं पाहिजे. तेव्हा त्यानं आपल्या मुलांना जवळ बोलावलं, त्यांना सांगू लागला, ज्यांची आमच्यावर भक्ती असेल त्याने आपल्या बहिणीला बरोबर घ्यावं, सोमेला आणायला जावं. तेव्हा सगळे मुलगे आईला सांगू लागले, तुझी सगळी माया मुलीवरती, आमच्यावर काही नाही. साता समुद्राकडे पलीकडे आम्ही काही जात नाही. हे ऐकून आईला रडू आलो. बापाला वाईट वाटलं. तो आपल्या बायकोला म्हणाला, तू काही भिवू नको, आपल्याला सात मुलगी असून नसल्यासारखी समज, तू आपली निपुत्रिकच आहे असं समज, तू काही काळजी करू नको, मीच जातो आणि सोमेला घेऊन येतो. तेव्हा त्यातला धाकटा मुलगा होता, तो आपल्या बापाला म्हणाला, बाबा बाबा आम्ही सात जण असून तुम्ही आपल्याला निपुत्री कसं का म्हणून घेतो? मी ताईला बरोबर घेऊन जातो, सोमेला घेऊन येतो. पुढे आई बापांना नमस्कार केला व ती आपली भाई भावंड निघाली.
जाता जाता समुद्र आला, वाऱ्याचा सोसाटा चालू झाला, समुद्राच्या लाटा येऊ लागल्या. पलीकडे कसं जावं सूचना, जवळ काही खायला नाही प्यायला नाही, सारं त्रिभुवन दिसू लागलं. परमेश्वराचं स्मरण केलं, देवा देवा आता तूच या संकटातून पार पाड, असा देवाचा धावा केला. तिथे एक वडाचं झाड होतं, त्याच्या खाली ती जाऊन बसली. सगळा दिवस उपवास पडला. त्या झाडावर वृद्ध पक्ष्यांचं घरटं होतं, त्यात त्या पक्ष्यांची पिलं होती. संध्याकाळ झाली, वृद्ध पक्षी घरी आले, पिलांना चारा देऊ लागले. पिल काही चारा घेत नव्हता. त्यांनी आपल्या आईबापांना सांगितलं, आपल्या घरी दोन पाहुणे आलेत, पाहुणे झाडाखाली उपाशी बसले तो, त्यांना टाकून आम्ही जेवणार नाही बरं का. वृद्ध पक्षी खाली आले, ब्राह्मणाला विचारू लागले, पुसू लागले, तू अशा चिंतेत का पडलास, तुझं काय काम ते आम्हाला सांग, आम्ही ते पार पाडू, तुझी चिंता दूर करू, उपाशी काही निजू नको, आम्ही तुला फळं देतो, ती थोडीशी खा, थोडीशी या मुलीला दे. ब्राह्मणाला आनंद झाला, त्याने देवाचा आभार मानले. वृद्ध पक्षांना आपला हेतू सांगितला. पक्षी म्हणाले, उद्या उजाडल्यावर तुम्हाला मी घेऊन जातो. सोमा पर्यटनीच्या दारी नेऊन सोडतो. पण बहीण भावानं फळं खाल्ली, रात्र आनंदाने झाडाखाली घातली, आनंदाने झोपले. उजाडल्यावर पक्षी झाडाखाली आले. बहीण भावांना आपल्या पाठीवर बसवून सोमेच्या घराशी नेऊन सोडलं. पक्षी आपले चरायला गेले. पुढं बहीण भावाने काय केलं, रोज पहाटे उठावं, सोमा पर्यटनीचं अंगण झाडावं, सेन घेऊन सारवून ठेवावं. असं करता करता वर्ष निघून गेलं. एके दिवशी सोमेनं आपल्या मुलांना सुनांना विचारलं, रोज सकाळी कोण उठतं, माझं अंगण कोण झाडतं, त्याच्यावर सारवण कोण करतं, रांगोळी कोण काढतं? ही म्हणे मी नाही, ती म्हणे मी नाही. त्या सोमेला आश्चर्य वाटलं, काय केल्यास पत्ता लागेना. दुसऱ्या दिवशी जागत बसली, तीन प्रहर रात्र उलटून गेली. चौथ्या प्रहरी काय झालं, ब्राह्मणाची मुलगी अंगण झाडत होती, तिचा भाऊ सारवत होता. सोमा पटीन पुढे आली, तिने विचारलं, मुलांना तुम्ही कोण आहात? त्यांनी सांगितलं, आम्ही ब्राह्मणाची मुलं होतो. सोमा म्हणाली, तुम्ही ब्राह्मण, मी परटीन, आमची नीच जात, तुम्ही आमचं अंगण का झाडता, का सारवता? आम्हाला पाप लागेल ना पाप. ब्राह्मणाच्या हातून सेवा घ्यावी आमचा धर्म नाही, तेव्हा आमची सेवा का करता? तसं तिला ब्राह्मणाच्या मुलाने सांगितलं, ही माझी बहीण, हिचं लगीन करायचं आहे, तू लग्नाला यावं अशी आमची इच्छा, आईबापाची आज्ञा, तुला बोलावं आलो तर तू आता लग्नाला आलंच पाहिजे, तू नाही आलीस तर हिला लग्नात वैधव्य येईल, असं एका ब्राह्मणानं सांगितलं. तू प्रसन्न होऊन यावं म्हणून आम्ही तुझी सेवा करतो. सोमा म्हणाली, तुम्ही सेवा करू नका, मी तुमच्याबरोबर येते. घरात गेली, आपल्या सुनांना सांगितलं, मी ब्राह्मणाबरोबर जाते, या मुलीचं लग्न झालं की परत येईन, तोपर्यंत आपल्या घरात की सोयऱ्यात दाऱ्यात कोणी मेलं बिलं तर त्याला दहन करू नका, असं सांगून ती गेली. आणि म्हटली की मी येईस्तोवर दहन करायचं नाही.
ती समुद्राच्या कडेच गेली. ब्राह्मणाच्या मुलाला तिने मुलीला समुद्राच्या पार केलं. आपण आकाशात उड्डाण करून त्यांच्या जवळ आली. सोमेला घेऊन तो आपल्या घरी आला. सर्वांना आनंद झाला. धन्वंतीनं परटिणीची पूजा केली. धाकटा भाऊ उज्जैनीस गेला. बहिणी जोगा नवरा पाहून आला. सुमुहूर्तावर लग्न लावलं. वधूवरावर अक्षदा लावल्या टाकल्या. तो एकाएकी काय झालं, नवऱ्या मुलाला मूर्छा आली. धाडकन भूमीवर पडला. हालत नाही, बोलत नाही, चालत नाही. सगळी स्थिरता. सगळे लोक घाबरले. सोमेनं जवळून पाहिलं. मुली मुली घाबरू नको म्हणून धीर दिला. मी तुला सोमवतीचं पुण्य देते, त्याने तुझा पती जिवंत होईल असं सांगितलं. सोमा उठली, हाती उदक घेतलं, संकल्प केला, आपलं पुण्य गुणवंतीला दिलं. तिचा नवरा जिवंत झाला हो जिवंत. सगळ्यांना आनंद झाला. पुढे लगीन झाल्यावर सोमा घरी आली. घरी यायला निघाली. इकडे सोमेच्या घरी काय झालं, पहिल्यानं तिला तिचा मुलगा मेला, मागून नवरा मेला, त्याच्या मागून जावई मेला. सगळे सोमा आपल्या घरची वाट चाललेच आहे. वाटेत तिला सोमवती अवस पडली. त्या दिवशी काय झालं, एक म्हातारी बाई वाटेत भेटली. तिच्या डोईवर कापसाचा भारा होता. ती सोमेला म्हणाली, बाई बाई माझ्या डोईवर भार झाला, एवढा भार खाली उतर, आपण दोघे बरोबर जाऊ. सोमेनं तिला उत्तर दिलं, आज सोमवती अवस, मला नेम आहे, धर्म आहे, मला कापसाला शिवायचं नाही. पुढे जाता जाता काय झालं, एका नदीच्या काठी आली. तिथं पिंपळाचं झाड दिसलं. नदीचं स्नान केलं, श्री विष्णूची पूजा केली. तिच्याजवळ काही नव्हतं म्हणून शंभर आणि आठ वाळूचे खडे हाती घेतले. पिंपळाला प्रदक्षिणा घालू लागली. त्या पुण्यानं काय झालं, तिच्या घरी तिचा मुलगा, नवरा, जावाय सारे जिवंत झाले. सोमा आपल्या घरी आली. सुनांनी तिला विचारलं, सासूबाई सासूबाई तुम्ही गेल्यावर घरातील सर्व माणसं मेली होती, ती आम्ही तशीच ठेवली होती, तुमची वाट पाहत बसलो, तुम्ही यायच्या अगोदर ती जिवंत झाली, असा चमत्कार कशाने झाला? त्यावेळेस सोमा म्हणाली, मी आपलं सोमवतीचं पुण्य ब्राह्मणाच्या मुलीला दिलं, तिचा नवरा जिवंत झाला, माझ्याजवळचं पुण्य खपलं, म्हणून इकडे असं अशुभ झालं. वाटेत मला सोमवती अवस पडली. मी पुन्हा हे व्रत केलं, कापसाला शिवले नाही, मुळ्याला शिवले नाही, श्री विष्णूची पूजा केली, पिंपळाला शंभरने आठ प्रदक्षिणा घातल्या, त्या विष्णूनं घरातली माणसं जिवंत झाली. तुम्ही ह्या व्रताचं आचरण करा, तुम्हाला वैधव्य प्राप्त होणार नाही, सतत संपत अक्षय राहील. तेव्हा सुनाने काय विचारलं, हे व्रत कसं करावं? त्यावेळेस सोमवती वस आली म्हणजे सकाळी उठावं, स्नान करावं, मुक्यानं वस्त्र नेसावं, पिंपळाच्या पारावर जावं, विष्णूची पूजा करावी, श्रीमंताने हिरे मानके घ्यावी, पोळे घ्यावी, सोन्या रुपयाची भांडी घ्यावी. गरिबांनी आपली तांब्या काशाची घ्यावी. चांगली चांगली फळं पुष्प घ्यावी. अशी अनुकूल असती तशी घ्यावी फळं, पण ती सगळी फळं शंभरने एक शंभर आणि आठ मोजून घ्यावी. तितक्या प्रदक्षिणा घालाव्या. ते जे आपलं घेतलं असेल ते सारं ब्राह्मणाला द्यावं. म्हणजे ज्या वस्तू आपण मोजून एकशे आठ घेतल्यात त्या ब्राह्मणाला द्याव्या, किंवा ब्राह्मण भेटत नसेल तर आजूबाजू जे असतील त्यांना प्रसाद रूपात वाटून द्यावे. सवाष्ण ब्राह्मणाला जेवू घालावं. आपण मुकाट्याने जेवावं. असं व्रत जी करेल तिला वैधव्य प्राप्त होणार नाही, इच्छित फळ प्राप्त होईल, सतत संपत्ती वाढेल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. बोला विष्णवे नमः.